कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांच्याकडून अनुसूचित जमाती योजना अंतर्गत खानापूर येथे कांदा कापणी प्रशिक्षण घेण्यात आलेले आहे. यावेळी कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ सौ अनिता शेळके मॅडम व खानापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकरी रविकांत कुरे व सुरेश मडसनाळ व हनुमंत कोळी, दौलप्पा बिराजदार व पूर्णानंद कुरे व सिद्धाराम बिराजदार, शिवानंद बिराजदार, गुरन्ना दिंडोरे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना मराठी येते, बोला.
अनुभव माहित आहे.
ಹತ್ರ ಹಂಗೆ ಬಡ ಬಡ.
थांबा थांबा, आजोबा तिथं आहे. हा, आजोबांना धरू द्या. गणेश, बोर्ड टाकला जातोय का पुढे? इकडे इकडे या तुम्ही, पुढे इकडे या.
ಬಸ್ಸು ಒಣಗ್ಯಾವ್ರಿ ತಪ್ಪ.
फक्त दोन खुर्च्या टाकायला पाहिजे आणि एक पाटी ठेवायला पाहिजे. पटापट पटापट होऊन जाणार.
ಒಟ್ಟು ಹೋತಾರ ಇಲ್ಲೇ ನೀವು ಕೊಯ್ಯೋದು ಇಲ್ಲಿ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ. ಹಾ, ಕೊಯ್ಕೋರಿ. ಇವತ್ತು ಇಲ್ಲೇ ಇಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹಸ್ತು 2 ದಿನ. ಎಲ್ಲ ಕೊಯ್ರಿ, ಕೊಯ್ಯದಾಗ ಕೊಡನ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ.
ಹೈರಾಣ ಕುರ್ಚಿ ಹಾಕೊಂಡು ಕುಂಡ್ರೆ ಬುಟ್ಟಿ ತುಂಬ್ಕೊಂಡು ಬರಾಬರ್ ಇದು ಒಬ್ಬಾಕಿ ಮೇಲೆ ಹಾಕೋದ.
ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೂಲು ತಂತಂದು ಹಂಗೆ ಒಂದು ಮನುಷ್ಯ ಬೇಕು ಇಲ್ಲಿ.
ತಂದು ಬರ್ಕದು.
ಇಲ್ಲಿ ಬುಟ್ಟಿ ತಂದು ಇಡ್ಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಆಗಾರ ಒಂದು ಹಂಗೆ ತಂದು ತುಂಬಿಡ್ಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಮನುಷ್ಯ ಬಿ, ಇಲ್ಲಿ ಎರಡು ಮನುಷ್ಯ ಬೇಕು.
ಮಾಡ್ರಿ ನೀವು ಕೊರೆಗಳೆಲ್ಲ ಅದೇ ಮಾಡ್ರಿ ನೀವು.
ಇದೊಂದು ನಿಮ್ಗೆ ಇಟ್ಟು ಹೊಲಕ್ಕೆ ಹಸ್ತ ಹೇಳ್ರಿ ಮಷೀನ.
ಬೇಡ ಯಪ್ಪ ನಾವು.
ಆ ಮಷೀನ್ ಹತ್ತರ ठेवून जावा जाताना इथंच.
गणेश घेतला का फोटो एक?